नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत अतिशय हेल्दी, त्यातल्या त्यात खूप पौष्टिक अशी Jwarichi dhokli कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ढोकळी बनवण्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ घेणार आहोत. तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कुकर आपण लावून घ्यायचा आहे. तर येथे मी कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या मी आता इथे काढून घेणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला येथे डाळ शिजवून घ्यायची आहे. तर मी तीन ते चार शिट्ट्या कुकरच्या काढून घेतलेल्या आहे. येथे आपली डाळ व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. आता डाळीला फोडणी देऊया. तर आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये मी आता फोडणी देऊन घेणार आहे. तर दोन पळी मी येथे तेल घातलेलं आहे. तेल छान असं कडकडीत होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा राई घालायची आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे. राई आणि जिरं व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा असा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक टोमॅटो ॲड करणार आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित असे परतले गेलेले आहे. एक चमचा हळद घालायची आहे. येथे टोमॅटोची फोडणी दिल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ आहे ती ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपण ही फोडणी छान अशी होऊ दिलेली आहे. आता यामध्ये डाळ ॲड करून घ्यायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मित्रांनो, आपण इथे ढोकळी बनवत असताना एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तर आणि जे उर्वरित आपलं डाळीतलं पाणी आहे ते अशा पद्धतीने आपण कंप्लीट इथे एक ग्लास भरून पाणी घालणार आहे आणि हे पाणी व्यवस्थित असं कडकडीत होऊ द्यायचं आहे. डाळीला आपल्याला एक उकळ काढून घ्यायची आहे आणि येथे आपल्याला आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर सुरुवातीला मी हाय फ्लेमवर डाळ एक उकळ काढून घेतलेली आहे. आता यावर हिरवीगार कोथिंबीर घालूया आणि दोन ते तीन मिनटं ही डाळ अशीच ठेवूया. आता चवीपुरतं मीठ घालूया. आता ही आपली डाळ येथे फायनल अशी रेडी झालेली आहे. सुरुवातीची एक उकळ काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. मंद आचेवर हे आपलं तुरीच्या डाळीचं वरण होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला, नाही तर मग हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा इथे घालू शकतात किंवा स्किपही करू शकतात. लाल मिरचीने थोडीशी आपल्याला तिखट चव मिळणार आहे आणि पुढे आपल्याला आंबट गोड चवीसाठी सुद्धा मी एक पदार्थ यामध्ये ॲड करणार आहे. या स्टेजला तुम्ही एक गुळाचा खडा किंवा एक चमचा साखर घालू शकतात. अशा पद्धतीने आपलं वरण इथे तयार झालेलं आहे. ढोकळी बनवायला घेऊया. दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतले, एक चमचा जिरं, एक चमचा अजवाईन घेतले. अजवाईन हातावर क्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पिंच येथे हिंग घ्यायची आहे. अर्धा चमचा मी हळद घेतली आहे. दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे रवा. अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट ठेवायचं आहे. एक वाटी भरून कोथिंबीर, एक वाटी मेथी.
आता येथे संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, जेणेकरून पीठ एकजीव व्हायला हवं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तीन पळी तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त जे तेल आहे ते सगळीकडे लागायला हवं अशा पद्धतीने. आणि जी मेथीची भाजी आणि कोथिंबीर व्यवस्थित अशी धुवून घ्यायची, ती ॲड करायची. अशा पद्धतीने आता सगळ्या गोष्टी मी येथे ॲड केलेल्या आहे. गरजेनुसार पाणी ॲड करून व्यवस्थित असा हा डो लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला डो मध्यम स्वरूपाचा कडक लावायचा आहे, जेणेकरून दोन ते तीन मिनटं आपण हे साईडला ठेवणार आहोत. होतं असं की त्यामध्ये रवा असल्यामुळे तो थोडा रवा पाणी शोषतो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला पीठ कडक ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं तुम्ही साईडला असं डो करून ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता एक वाटी पाण्यामध्ये व्यवस्थित असा मी डो येथे मळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ येथे रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला एक डाळ ढोकळी दाखवणार आहे बनवून हातावरच की कशा पद्धतीने करायची आहे. हे बघा, तुम्हाला सुरुवातीला एक गो पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो असा हातावर चपटा करून घ्या किंवा तुम्ही एक खोलगट वाटीसुद्धा बनवू शकतात. तुम्हाला ज्या शेपमध्ये ही ढोकळी ठेवायची आहे ती ठेवू शकतात किंवा तुम्ही एक येथे लाटूनसुद्धा घेऊ शकतात आणि चकोल्यांसारखं तुम्ही येथे त्याचे कट्स पाडू शकतात. पण ही डाळ ढोकळी आपण आहे ना थोडी वेगळी बनवणार आहोत. या डाळ ढोकळीला आपण सुरुवातीला वाफवून घेणार आहोत. तुम्ही तेलासोबत, तुपासोबत, कशाही सोबत कोरडी मुलांना देऊ शकतात किंवा टिफिन बॉक्सला सुद्धा तुम्ही देऊ शकतात. आणि जे डाईट करताय ना त्यांच्यासाठी सुद्धा एक हेल्दी ऑप्शन होणार आहे, कारण की यामध्ये मी मेथीची भाजी, कोथिंबीर अशा बऱ्याच गोष्टी टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे हा पदार्थ आहे ना खूप हेल्दी होणार आहे. तर आता मी एका प्लेटवर संपूर्ण डाळ ढोकळी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी संपूर्ण डाळ ढोकळीचा आकार देऊन घेणार आहे. तर मित्रांनो, एका प्लेटमध्ये संपूर्ण डाळ ढोकळी मी इथे ठेवलेली आहे. आता ही वाफवून घेऊया. इडली स्टँडमध्ये पाणी घालून व्यवस्थित अशी वाफ देऊन घ्यायची आहे. आता ही प्लेट आपण यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित असं याचं झाकण लावून घ्यायचं आहे. वीस मिनिटांसाठी आपल्याला आता हे स्टीम करायचं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जनरली डाळ ढोकळी ही वरणामध्ये शिजवली जाते, पण आज आपण आहे ना एक ट्विस्ट दे दिलेला आहे. ही डाळ ढोकळी तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा वाफवून खाऊ शकतात किंवा वरणासोबत तुम्ही शिजवून तिला खाऊ शकतात. दोन ऑप्शन मी तुम्हाला इथे दिलेली आहे. जसं तुम्हाला वाटेल ना त्यानुसार तुम्ही येथे ही डाळ ढोकळी व्यवस्थित अशी शिजवून तुपासोबत, तेलासोबत खाऊ शकतात. मस्त अशी लागते. आता वीस ते तीस मिनटं झालेले आहे. व्यवस्थित अशी डाळ ढोकळी छान अशी शिजल्या गेलेली आहे. येथे मी झाकण काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली डाळ ढोकळी वाफवल्या गेलेली आहे. तर मित्रांनो, आता ही डाळ ढोकळी आपण थंड होण्यासाठी ठेवूया.
तर एक महत्त्वपूर्ण टीप लक्षात घ्या की डाळ ढोकळी तुम्ही जर वरणात शिजवणार असाल तर अशा पद्धतीने पाच मिनटं तुम्ही ही वाफवून घ्या, पाच ते दहा मिनटं, आणि अर्धवट कच्ची ठेवा. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. मी दोन पद्धतीने इथे डाळ ढोकळी दाखवलेली आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही अर्धवट कच्चीसुद्धा ठेवू शकतात आणि आणखी दहा मिनटं तुम्ही हिला जर चांगली वाफवली तर तुम्ही कोरडीसुद्धा हिला तुपासोबत खाऊ शकतात, तेलासोबत खाऊ शकतात किंवा जर डाईट करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने वाफवून छान अशी डाळ ढोकळी खाऊ शकतात. इतकी सुरेख होते ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आणि मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते बघा, इतकी छान ही डाळ ढोकळी झालेली आहे. तर आपली एकीकडे व्यवस्थित अशी डाळ ढोकळी तयार झालेली आहे. चला तर मग आता प्लेट लावूया. एका प्लेटमध्ये ही डाळ ढोकळी आपण काढून घेऊया. एकीकडे मस्त असं गरमागरम यावर आपण जे वरण केलेलं आहे आंबट गोड ते ॲड करूया. अशा पद्धतीने आपली छान अशी प्लेटिंग इथे तयार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही यावर मस्त असं गरमागरम तूप घालून छान अशी तुम्ही ही सर्व करू शकतात किंवा मुलांना टिफिन बॉक्समध्ये नाश्त्यामध्ये वाफवलेली डाळ ढोकळी फोडणी घालून जिरे मोहरीची फोडणी देऊन तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकतात. इतकी सुरेख पद्धतीने ही डाळ ढोकळी तुम्ही सर्व करू शकतात.
तुम्हाला ही Jwarichi dhokli कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.